शिक्षकांचा सन्मान की शिक्षकांचा अवमान? दरोडा चुकले आणि भाऊसाहेब झुकले. शिक्षक सन्मान सोहळ्याची ससेहोलपट. काल पंचायत समिती शहापूरच्या वतीनं शेटे मॅरेज हॉलमध्ये झालेला शिक्षक पुरस्कार सोहळा संपन्न झाला असं म्हणण्यापेक्षा अपमानासह उरकण्यात आला असंच म्हणणं योग्य ठरेल. प्रतिवर्षी हा सोहळा शेकडो शिक्षकांच्या उपस्थितीत थाटामाटात साजरा होतो. आपल्या सहकाऱ्यांसमवेत असंख्य मान्यवरांच्या आणि शिक्षकांच्या उपस्थितीत पुरस्कार प्राप्त शिक्षकांच्या कार्याचा आढावा घेत जेव्हा गौरव होतो तेव्हा त्यांचा ऊर भरून येतो. त्यांनी केलेल्या सेवेची त्यांना ती पोहोच असते. आमदार, खासदार, वरिष्ठ अधिकारी असोत की पदाधिकारी असोत यांच्यापेक्षा तो दिवस शिक्षकांचा असतो. मात्र कालचा सोहळा याला अपवाद ठरला. शहापूर पंचायत समिती गटविकास अधिकारी भाऊसाहेब चव्हाण हे अत्यंत सृजनशील, समंजस आणि कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत. पण काल भाऊसाहेब चव्हाणांमधला साहेब कमी आणि हुजऱ्या जास्त वाटला. आमदार दौलत दरोडांच्या अध्यक्षतेखाली हा समारंभ झाला खरा, परंतु 5 सप्टेंबरला होणारा हा समारंभ आमदारांची तारीख मिळत नाही म्हणून जवळपास एक महिना उशिराने म्हणजे 3 ऑक्टोबर रोजी घेण्यात आला. यावर माजी आमदार पांडुरंग बरोडांनी शिक्षकांचा गौरव करताना केलेल्या भाषणात फटाके दिवाळीलाच फोडण्यात मजा असते अशी कोपरखळीही मारली. उत्तर भारतात दौऱ्यावर असणारे दौलत दरोडा 4 सप्टेंबरला येतील या अपेक्षेत असणाऱ्या शिक्षण विभागाने 5 सप्टेंबरला समारंभ घेण्याचं नियोजित केलं होतं. मात्र दरोडांचा दौरा लांबला आणि पुरस्कार सोहळा 3 ऑक्टोबरला घेण्यासाठी म्हणजे 28 दिवसानंतरची दौलत दरोडांनी वेळ दिली. खरं तर या 28 दिवसात दौलत दरोडा वाड्या वस्त्यांवर तरतूद नसलेल्या कामांची उद्घाटने करताना सर्व तालुक्याने पाहिलं. भारतीय संस्कृतीत राजापेक्षा गुरुचं स्थान हे नेहमीच वरचं मानलं जातं.
एरवी तुम्ही राज्यकर्ते असालही, पण शिक्षक सन्मानाच्या दिवशी तरी राज्यकर्त्यांनी या क्षेत्राचं पावित्र्य ठेवलं पाहिजे. विशेष म्हणजे कार्यक्रमाची वेळ देताना प्रशासनाने नेहमीप्रमाणे शनिवारची वेळ घेतली असती तर अनेक शिक्षकांना आणि शिक्षक संघटनांच्या प्रतिनिधींना आपल्या शिक्षकांच्या सन्मानावेळी उपस्थित राहता आलं असतं. परंतु कालचा कार्यक्रम कामकाजाच्या दिवशी घेतल्याने आणि शिक्षकांना शाळा सुरू ठेवण्याचे आदेश दिल्याने असंख्य शिक्षकांमध्ये नाराजी होती. ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांनाही त्याचा आनंद मिळाला नाही. आजी माजी सभापती, जिल्हा परिषद सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, पक्षीय पदाधिकारी यांना निमंत्रित करणं गरजेचे होतं. ज्या दरोडांनी 3 तारखेला 11 वाजताची वेळ दिली ते दौलत दरोडा तब्बल 1.5 तास उशिराने समारंभस्थळी आले. तोवर इतर मान्यवर, तयार झालेले सर्व शिक्षक दरोडांची वाट पाहत तिष्ठत उभे होते. शिक्षक आणि इतर मान्यवर वाट पाहत असताना दौलत दरोडा त्यांच्या घराजवळील कळंबे येथे नारळ फोडत होते. ही खरी शोकांतिका आहे. त्यानंतर 12:30ला सुरू झालेला कार्यक्रम म्हणजे साजरा झाला म्हणण्यापेक्षा घाईघाईने उरकण्यात आला. खरं तर शहापूर तालुक्यातील 1200 शिक्षक संख्या पाहता पुरस्कार संख्याही वाढवायला हवी. एखाद्या गुणी शिक्षकाचा नंबर येण्यासाठी 30-30, 35-35 वर्षांचा कालावधी लागणार असेल किंवा निवृत्त झाल्यावरही काहींचे नंबर लागणार नसतील तर प्रशासनाने या नियमात बदल करणे गरजेचे आहे. ठाणे जिल्ह्यात शिष्यवृत्ती परीक्षेत 70% वाटा शहापूरच्या विद्यार्थ्यांचा असतो. नवोदय विद्यालय परीक्षा असो की जिल्हा परिषद क्रीडा स्पर्धा असो, शहापूरचे विद्यार्थी आणि शिक्षक अग्रेसरच असतात. काल झालेल्या समारंभात संतोष जाधव बौद्धपाडा, गंगाराम खाडे डिंभे, अनिल वाडविंदे धसई, प्रमोद भांगरे उंबरमाळी, दर्शना खर्डीकर पांढरीचा पाडा, अश्विनी पगार डोळखांब, सुरेखा जाधव खरीड, दत्तात्रय कणकोशे गांगणवाडी, महादू कणकोशे अंबर्जे, वैशाली डामसे मुसईवाडी, निवृत्ती फर्डे चांग्याचा पाडा, कांता मडके कामतवाडी, राजश्री विशे कळमगाव आणि दीपक लोंढे पाटोळपाडा या गुणवंत शिक्षकांना तर सर्व शिक्षा अभियानाचे कर्मचारी मधुकर विशे, योगेश गगे, तानाजी विशे, मनोज गायकवाड यांना यावेळी गौरविण्यात आले. या प्रसंगी गटविकास अधिकारी राजेश सोनवणे, Vichar Vaadalचे संपादक काशिनाथ तिवरे, माजी कृषी सभापती संजय निमसे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रकाश भांगरत, पत्रकार योगेश हजारे, वसंत पानसरे, विस्तार अधिकारी आणि पंचायत समितीचे कर्मचारी उपस्थित होते.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.